असते. भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीच्या तयांचे न्यारेच टोक असते. अरे वाणीत भीमा आहे, करणीत भीमा असता, भीमा तुझ्या मुलांचे वागणेच चूक असते. आपल्या वाणीत फक्त जय आदिवासी आहे. एक 9 ऑगस्टला जय आदिवासी जय आदिवासी, दुसऱ्या दिवशी राम राम, बरं आहे ना? आम्ही एक दिवसासाठी फक्त आदिवासी होतो आणि बाकी 364 दिवस पांढरपेशीच वागतो. सांगा बरं, तुमच्या इथं आता राग आला तरी चालेल, माझ्यावर केस करी तरी चालेल, कारण का तर मी आता संविधानाच्या तत्वाने वागणार आहे. कोण कोण गणपती बसवत याच्यापैकी? यावर्षी कोणाकोणाकडे गणपती आहे? आता सांगणारच नाही, बसवा आणि मोजा. खरं सांगा, पार्वतीने आंघोळ करताना एवढा 5-6 किलो मळ निघाला होता तिच्या अंगाला, त्याचा गणपती बनवला. अरे काय, किती अडाणी असावं माणसाने, किती अज्ञानी असावं. मी माळकरी आहे, ध्यानात घ्या, मी माळकरी आहे, मी कीर्तन प्रवचन करणार आहे, तरी जे माझ्या रक्तात बसत नाही, जे अगोदर माहित नव्हतं, तेव्हा मी रामकृष्ण म्हटलं, तेव्हा मी गणपतीची पूजा केली. माझ्याकडचा गणपतीचा अर्ध लग्न होईल एवढा खर्च असायचा, दारू पिऊन फिसकट नाचायचो, पण माहित नव्हतं तेव्हा. जेव्हा माहित झालं तेव्हा बदलणं गरजेचं आहे. आणि जेव्हा मला आता गेल्या वर्षी पंढरपूरची वारी मी कॅन्सल केली, का नाही माझ्या धर्मात बसत ते, मला कोणता धर्मच नाही. अगोदर मी हिंदू हिंदू आहे, हम हिंदू आहे, हम हिंदू आहे, छाती दुखोच तर बडवायचो. आता मी हिंदूच नाही तर मी का जाऊ तिथे वारीला? नाही गेलो. पण एक आहे, मरताना सुद्धा तुळशी पान हे शुद्धी करते शरीराचं, म्हणून ती माळ राहावी, हा उद्देश आहे. जर याच्यात ते तत्व नसतं तर ती फेकली असती. म्हणून बंधूंनो, आदिवासी आपल्या परंपरा आपल्या मुलांना पण माहित नाही काय आपले देव आहेत. हिरवा कोणाला माहित नाही, आपल्या मावलया कोणाला माहित नाही, आपल्या बरेचसे देवदेवतांचे जे निसर्गातील देवी देवता आहेत ह्या आपल्याला माहित नाही, तर आपल्या पोरांना कुठून माहित होणार आहे. आणि म्हणून आपल्या मूळ दैवतांची इथे फोटो पण आहेत, तुम्ही मेळावा संपल्यानंतर पहा. ज्या ज्या भागात जे जे असतात तसं तसे निसर्गातले देव आपण तयार करतोय. दगड धोंडे आपले देव आहेत, झाडं देव आहेत, फांद्या देव आहेत, पक्षी देव आहेत, हरणं देव आहेत, वाघ देव आहेत, कोल्हा सुद्धा आपला देव आहे. तसं म्हटलं तर प्रत्येक याच्याकडनं आपल्याला शिकायला मिळतंय, प्रत्येक वनस्पतीकडनं आपल्याला औषधी मिळते, प्रत्येक वनस्पतीमधून आपल्याला जीवनसत्व मिळत आहेत, ते आपले देव आहेत. आपला गणपती देव नाही. गणपती बसवला तर 4-5 हजार रुपये खर्चच होतो, येत नाहीत. पण हिरवा बसवला, त्याची पूजा केली, कंसरी पूजली. कंसरीला याच्यापूर्वी रास पडायची, रास, आणि त्यावेळेला तिथे कोंबडा कापला जायचा, राशीमध्ये हात घातला तर गरम व्हायचं. आहे अनुभव कुणाला आहे ना? एवढी जागृत दैवत आहे, तिला आपण पापड करायला देतो. कोणी येतात पापड आपल्याला लागली.